अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. दोन हजार चोवीसमध्ये जी नागपंचमी आहे त्याच्यामध्ये आपण जो भावाचा उपवास करतो तो उपवास कधी आहे, तो उपवास कसा करावा, त्या उपवासाला कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, या दिवशी महिलांनी एक तरी झोका का घ्यावा, या दिवशी कुठल्या अशा दोन गोष्टी आहेत की त्या चुकूनही करू नये, अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी या सणाची सर्व महिला, सर्व मुली अतिशय उत्साहाने वाट पाहत असतात. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षितपणे बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमीचा. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, तक्षक, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख आणि कालिया नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या विशेष प्रतीकांपैकी नागदेवता ही एक विशेष असं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंसाठीही नागदेवता ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. श्रावण महिना हा महादेवांची विशेष उपासना करण्यासाठी समर्पित असतो. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटलं जातं. श्रावण महिना हा निसर्गाशीही कनेक्ट असतो, कारण श्रावण महिन्यामध्ये सर्व सृष्टी, सर्व झाडे झुडपे हे सर्व हिरवगार असतं आणि आपलं निसर्गाशी एक कनेक्शन होत असतं. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीही असते, त्यामुळे या महिन्यामध्ये नाग नागदेवतेची पूजा करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. तर या नागपंचमीनिमित्त आपण भावाचा उपवास करत असतो. हिंदू धर्मा हिंदू धर्मातील, हिंदू संस्कृतीतील प्रत्येक सण, प्रत्येक व्रतवैकल्य हे आपल्याला काही ना काहीतरी शिकवणूक देत असते. आपण नागांची पूजा केल्यामुळे नागदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपण ज्या अडचणीतून, दुःखातून, संकटातून, त्रासातून जात असेल ते सर्व निघून जातं आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य लाभत असते. नागपंचमीच्या वेळीस नागदेवतेची पूजा केल्यामुळे जर तुम्हाला राहुदोष असेल, केतुदोष असेल, कालसर्पदोष असेल तर त्याच्यापासून तुमची मुक्तता होते. कालसर्पदोषामुळे अनेक लोक त्रस्त झालेले आहेत. अनेक शांती, पारायण, पूजा, खूप पैसे घालवलेले असतात, पण तरीसुद्धा कालसर्पदोषातून त्यांची मुक्तता होत नाही किंवा एकदा शांती केली तरी परत परत ती शांती करणार करायला सांगतात. तर अशा सर्वांनी आवर्जून नागदेवतेची पूजा करा, तुमची नक्कीच कालसर्प कालसर्पापासून मुक्तता होईल. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवांचीही पूजा करायची आहे. देवके देव महादेव आणि नागदेवता यांचं एकमेकांशी खूप घट्ट आणि जवळचं नातं आहे. भगवान शिव हे आपल्या गळ्यामध्ये नेहमी वासुकी नाग ज्या आहे तो आपल्या गळ्यामध्ये धारण करत असतात. त्यामुळे नागदेवतेची पूजा केल्याने महादेवही प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण केलं जातं. विविध राज्यामध्ये नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची असेल महादेवांची पूजा करण्याच्या विविध पद्धती असतात. आता हा जो भावाचा उपवास आहे तो कधी धरावा? नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. नागपंचमीच्या वेळेस महिला ज्या असतात त्या नवीन वस्त्र परिधान करतात, सौभाग्य अलंकार परिधान करतात आणि नागदेवतेची महादेवाची विशेष पद्धतीने पूजा करत असतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी जो भावाचा उपवास असतो त्याला आपण भावाचा उपवास असं संबोधत असतो. त्या उपवासाच्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, पण भगर हा जो पदार्थ आहे तो तुम्हाला त्या दिवशी चुकूनही खायचा नाहीये, कारण तुम्हालाही माहिती आहे की महादेवाच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. जो भावाचा उपवास आहे त्या दिवशी एकतर भगर खायचे नाहीये, तळलेले जे पदार्थ असतात तेही तुम्हाला खायचे नाहीयेत, जे आपलं नॉर्मल मीठ असतं ते टाकायचं नाही, तर सैंधव मिठाचा तुम्हाला वापर करायचा आहे. या गोष्टी तुम्ही पाळून तुम्ही हा उपवास करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चहा आणि कॉफी ह्याही गोष्टी तुम्हाला त्या दिवशी टाळायच्या आहेत आणि तुम्ही जे काही पदार्थ बनवणार आहात आहे ते सगळे तुम्हाला गरम खायचे नाहीये, ते थंड झाल्यानंतर तुम्हाला ते पदार्थ खायचे आहे. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी नागपंचमी आहे, म्हणजेच आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी भावाचा उपवास आहे. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही नागा नागदेवता त्याचप्रमाणे नागिन आणि त्यांची पिल्ले असं चित्र काढायचं आहे. त्याची तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा मग तुम्ही त्याचं चित्र आणू शकता आणि त्याची तुम्हाला पूजा करायची आहे किंवा वारुळामध्येही पूजा केली जाते. दूध अर्पण करायचं आहे तुम्हाला, हळद कुंकू अक्षता फुले धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही दुर्वा आघाडा या गोष्टींनाही विशेष असं महत्त्व असतं. शेंगदाणे, साखर, हरभऱ्याची डाळ अशा सर्व पदार्थ तुम्ही त्या वारुळामध्ये अर्पण करता. नागपंचमीच्या दिवशी आणि आदल्या दिवशी दोन्ही दिवस तुम्ही वारुळाची पूजा करत असता. त्याचप्रमाणे गव्हाच्या खिरीलाही यावेळी खूप विशेष असं महत्त्व असतं. ज्यांना भाऊ नसतो ते नागपंचमीला नागदेवतेला भाऊ मानून त्यांचा उपवास करत असतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी जो भावाचा उपवास केला जातो आणि नागदेवतेला भाऊ का मानलं जातं यामागे एक कथा आहे. सत्तेश्वरीला एक भाऊ होता, सत्तेश्वर असं त्याचं नाव होतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्तेश्वरचा आकस्मिक मृत्यू होतो. भावाच्या विरहामुळे सत्तेश्वरी दुखी होते. तिने अन्नत्याग केलेला होता. त्यावेळी तिला सत्तेश्वर नागरूपात दिसतो. त्यामुळे तिने नागाला आपला भाऊ मानलेला आहे. सत्तेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न होते आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून दरवर्षी नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या आणि नागपंचमीचा उपवास नागदेवतेला भाऊ म्हणून करू लागल्या. नागपंचमीच्या दिवशी सर्व नागदेवतांमध्ये देवत्व जागृत असते, त्यामुळे आवर्जून यावेळी नागदेवतांची पूजा केली जाते.
नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र, अलंकार परिधान केल्यामुळे आनंद व चैतन्याच्या ज्या लहरी आहेत त्या सदैव आपल्यासोबत राहतात. त्यामुळे आवर्जून सौभाग्यवती महिला, कुमारिका या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करत असतात. भावाच्या उन्नतीसाठी, भावाच्या प्रगतीसाठी, भावाला यश मिळावं आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं यासाठी त्या नागदेवतेकडे प्रार्थना करत असतात. असं म्हणतात की जी स्त्री, जी कुमारिका नागदेव नागदेवतेची जी प्रतिमा असते किंवा मग नागदेवतेची रांगोळी काढून किंवा मग वारुळाची पूजा करते तिला शक्तितत्व प्रदान केले जाते असं म्हणतात. या दिवशी नागाची पूजा करणं म्हणजे सगुण रूपातील देवकेदेव महादेवांची पूजा करण्यास समान आहे. वातावरणामध्ये ज्या आकृष्ट लहरी असतात त्याचा परिणाम हा वर्षभर राहतो असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार का परिधान केले जातात? तर जेव्हा सत्तेश्वरीचा भाऊ सत्तेश्वर जेव्हा तो आकस्मिक मृत्यू त्याचा पावला होता तेव्हा ती खूप दुःखी होते. तेव्हा नागदेवता तिला नवीन वस्त्र आणि अलंकार देतात तेव्हा ती समाधानाने पावते. नागपंचमीच्या वेळी हातावरती मेहंदी का काढतात? तर जेव्हा सत्तेश्वरीचा भाऊ तिला सोडून गेला तेव्हा सत्तेश्वरी खूप दुःखी होते आणि जेव्हा तिला नागदेवतेने साथ दिली, नागदेवता तिच्यासोबत होती, तेव्हा तिला असं वाटायचं की जसं सत्तेश्वर मला सोडून गेला तसा नागे नागदेवताही मला सोडून जातील. त्यामुळे तिने नागदेवतेकडून वचन घेतलं की तुम्ही मला सोडून जाणार नाही असं वचन द्या. तेव्हा नागदेवतेने तिला वचन दिलं आणि तिच्या हातावरती आपोआप चिन्ह उमटली. त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून दर नागपंचमीला सर्व महिला, कुमारिका आपल्या हातावरती मेहंदी काढत असतात. नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका खेळावा असं का म्हणतात? तर नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका खेळण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याला मानाचा झोका म्हण मानाचा झोका म्हटलं जातं. नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका का खेळावा त्यामागची गोष्ट अशी आहे की जेव्हा सत्तेश्वर सत्तेश्वरीला सोडून गेलात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सत्तेश्वरीला नागदेवताही सोडून गेले आणि ती नागदेवतेला शोधू लागली. ती इतकी सैरभैर झाली की तिला काही समजतच नव्हतं. ती सर्व जंगलात भटकू लागली नागदेवतेला शोधण्यासाठी. तेव्हा तिथे अनेक असे वेल होते, त्या वेलात गुंतून ती त्या ठिकाणी खाली पडली. तेव्हा ते नागदेवता सत्तेश्वरच्या रूपामध्ये येऊन तिच्या समोर उभे राहिले. ते पाहून ती खूप आनंदी झाली. सत्तेश्वरला पाहून ती खूप आनंदी झाली आणि त्या आनंदात ती झोके खेळू लागली. त्यामुळे नागपंचमीला एक तरी झोका खेळावा अशी त्यामागची कल्पना आहे. असं म्हणतात की झोका खेळत असताना जेवढा झोका उंच जातो किंवा जस जसं जसं झोका उंच जातो तसं तसं आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये प्रगती होत जाते आणि जसा जसा झोका खाली येतो तशी तशी आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये असणारी दुःख, संकट, त्रास, अडचणी संपतात. त्यामुळे प्रत्येक महिलेने, प्रत्येक कुमारीने नागपंचमीच्या दिवशी आवर्जून एक तरी झोका खेळावा. या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या नाहीयेत, तर या दिवशी तुम्हाला तळलेले पदार्थ खायचे नाहीयेत, तुम्हाला वी आणि चाकूने काहीही चिरायचं नाहीये, गरम पदार्थ तुम्हाला या दिवशी खायचे नाहीयेत, कोणाशीही वादविवाद करू नये, अपशब्द बोलू नये, पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये.
या.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व महिला, सर्व कुमारिकांना ही माहिती मिळेल आणि याप्रमाणे भावाचा उपवास केल त्या सर्वजण करतील आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.